तुझ विन मजला दिसे तसे स्मशान केवळ विश्व दिसू दे, विश्व दिसू दे. तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन, तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय आठ आणि वचन सत्तावीस मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो, तेव्हा त्या माणसांना आश्चर्य वाटले व ते म्हणाले, हा कोणत्या प्रकारचा माणूस आहे की वारे व समुद्रही ह्याचे ऐकतात. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्याचा बराच कालावधी गालिल प्रांतात खर्च झाल्याचे आम्हास दिसून येते. गालिल प्रांतातील गालिल सरोवराचे वातावरण अचानक तुफान आणि वादळात बदलले जाते हे तेथील सर्वांना परिचयाचे होते. एके दिवशी प्रभू येशू ख्रिस्त नावेत बसला व त्याचे शिष्यही त्याच्या पाठोपाठ नावेत बसले. तेव्हा सरोवरात इतके मोठे वादळ आले की नाव लाटांनी झाकली जाऊ लागली. परंतु त्याच वेळी प्रभू येशू ख्रिस्ताला नावेत झोप लागली होती. तेव्हा शिष्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताकडे जाऊन प्रभूला जागे केले आणि ते म्हणाले, प्रभूजी आम्हाला वाचवा, कारण आम्ही बुडत आहोत. हे पाहून प्रभू त्यांना म्हणाला, अहो अल्पविश्वासी, तुम्ही का घाबरलात? मग उठून त्याने वारा व समुद्र यांना धमकावले आणि अगदी निवांत झाले. आणि त्यामुळे सर्व आश्चर्यचकित होऊन म्हणाले, हा कोणत्या प्रकारचा माणूस आहे की वारे व समुद्रही याचे ऐकतात. सर्वांना कधी ना कधी आपल्या जीवनात वादळासारख्या समस्यांचा सामना करावा लागतो. हे जाणून आपल्याला किती सांत्वनदायक ठरेल की की आपला तारणहार प्रभू येशू ख्रिस्त आपल्या जीवनाच्या नावेत आपल्या सोबत आहे आणि याची आपल्याला खात्री आहे. वधस्तंभावर बलिदान झालेल्या आणि मरणातून जिवंत उठलेल्या प्रभू येशू ख्रिस्तावर जो कोणी आपल्या जीवनात त्याचा स्वीकार करतो त्याचे तारण होते व त्याला आपल्या जीवनात प्रभू येशू ख्रिस्ताची सहभागिता अनुभवास येते. तुम्हालाही आपल्या जीवनात देवाची सुरक्षितता व संरक्षण प्राप्त व्हावे हीच देवाकडे तुमच्यासाठी आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन, तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन.